गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे समाजभूषण पुरस्कार हा पहिलाच पुरस्कार शिवराज विद्यासंकुलातर्फे यावर्षी ज्येष्ठ समाजसेवक मान्य बाबा आढावसाहेब यांना आम्ही कमिटीच्या वतीने जाहीर केलेला आहे. हा समारंभ दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता शिवराज महाविद्यालयाच्या लॉनमध्ये आपण करणार आहोत. गडहिंग्लजकरांना आणि गडहिंग्लज विभागातील सर्व समाजसेवेची जाण असणाऱ्या विभूतींना विनंती करतो, आमंत्रण देतो की त्यांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
गडहिंग्लज, आजरा, चंदगड आणि सीमा भागातील विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाची सोय व्हावी या उद्देशाने 60 वर्षापूर्वी कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे शिक्षण संस्था अंतर्गत शिवराज विद्यासंकुलाची स्थापना झाली. कला आणि वाणिज्य शाखेने सुरू झालेल्या या संस्थेत आज KG पासून PhD पर्यंत शिक्षण उपलब्ध आहे.
बाबा आढाव त्या दिवशी गडहिंग्लजमध्ये वस्ती राहणार आहेत. त्यांनी सांगितलं की या भागामध्ये मी माझ्या चळवळीच्या निमित्तानं भेटलेलो आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं त्यांनी सुभाष जोशी, राष्ट्रसेवा दलातले अनेक कार्यकर्ते, अनंतराव आजगावकर यासारखी जी त्या वयातली त्यांची जी दिग्गज होती किंवा आमचे बन्ने सर, गोकाकर सर, देवदासी चळवळ प्रामुख्यानं या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं. आणि तंबाखू चळवळीमध्ये काम करणारी माणसं असतील, कष्टकरी हमाल संघटनेत काम करणारी माणसं असतील किंवा देवदासी चळवळीतली काम करणारी नवी पिढी असेल, या नव्या पिढीला मी भेटणार आहे आणि पुन्हा तशा पद्धतीनं चालना देणार आहे आणि त्यासाठी मी हा पुरस्कार स्वीकारून कोणत्याही परिस्थितीमध्ये गडहिंग्लजमध्ये येण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे.
या 60 वर्षामध्ये शिवराज विद्यासंकुलाने शिक्षण क्षेत्राबरोबरच गडहिंग्लज उपविभागात सामाजिक, आर्थिक, सहकार, सांस्कृतिक आदी क्षेत्रातील आपले मोलाचे योगदान दिले आहे.
बाबांना भेटल्यानंतर बाबाने आम्हाला अनेक गोष्टींचा उलगडा आणि इतिहास सांगण्याचा प्रयत्न हा केला. गडहिंग्लज, आजरा, चंदगड, राधानगरी, भुदरगड आणि सीमा भागातल्या किमान 50 एक सामाजिक कार्यकर्त्यांची आणि चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची नावं त्यांनी घेतली आणि त्या संबंधितांना या कार्यक्रमासाठी निमंत्रित करावं. ते नसतील तर त्यांचे नातेवाईक कोण जे असतील किंवा या चळवळीमध्ये काम करणारे जे कार्यकर्ते असतील त्यांना देखील या ठिकाणी बोलवावं अशा पद्धतीची विनंती त्यांनी केली. विशेषतः मजदूर आणि या मंडळींच्यासाठी त्यांनी जे काय कार्य केलेलं आहे त्या मंडळींना सुद्धा या ठिकाणी बोलावं, आमंत्रण द्यावं आणि त्यांच्याची हितगुज करण्याची वयाच्या 92व्या वर्षी तुम्ही आम्हाला संधी द्यावी अशा पद्धतीची सूचना वजा विनंती ही त्यांनी आम्हाला केली. महर्षी विठ्ठलरामजी शिंदेनाच्या नावानं तुम्ही हा पुरस्कार देत असताना महर्षी विठ्ठलरामजी शिंदेना ज्यांनी घडवलं त्या जनाका आणि जनाकांच्या विषयीची माहिती जी आहे ती माहिती समाजासमोर आलेली नाही. आणि जसं महर्षी उपेक्षित राहिले तसेच जनाका देखील महर्षींना तयार करत असताना उपेक्षित राहिलेली आहे त्यांची बहीण, आणि त्यांच्याविषयीसुद्धा काहीतरी वाङ्मय का असेना किंवा साहित्य असणार किंवा माहिती असणार ती तुम्ही करावी, तुमच्या महाविद्यालयाच्या माध्यमातून एकत्र करावी आणि त्या दिवशी शक्य असेल तर प्रकाशन करावं अशा पद्धतीची सूचना ही बाबा आढावने आम्हाला दिली.
संस्थेच्या 60 वर्षे पूर्तीनिमित्ताने सन 2025 पासून कर्मवीरांनी ज्याप्रमाणे परिघाबाहेरील समाज घटकांसाठी कार्य केले, त्याचप्रमाणे त्यांच्या विचारांचा आणि कार्याचा वारसा चालवणाऱ्या आणि समाजातील वंचित, गोरगरीब, कष्टकरी, शोषित घटकांसाठी काम करणाऱ्या अतुलनीय व्यक्तिमत्वास राज्यस्तरीय कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे समाजभूषण पुरस्कार देण्याबाबत निर्णय घेण्यात आला.
60-70 वर्षापूर्वी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पूर्ण करून कोल्हापुरात उच्च शिक्षणासाठी जाण्याचं भाग्य लाभल्यानंतर तिथं राष्ट्र सेवादल नावाच्या अनेक गुरूंनी स्थापन केलेल्या ऐतिहासिक संघटनेचा बालसैनिक म्हणून वावरण्याची सुवर्णसंधी आम्हाला प्राप्त झाली. त्यावेळेपासून जी नावं आमच्यासमोर आदर्श म्हणून आहेत त्या व्यक्तिमत्वापैकी एक म्हणजे बाबा आढाव. विशेषतः शिक्षण क्षेत्रामध्ये जे सध्या व्यापारीकरणाचं विचित्र अवस्था निर्माण झालेली आहे त्यापासून अलिप्त ठेवून गोरगरीब समाजाला शिक्षित आणि सुशिक्षित बनवण्यासाठी शिक्षण क्षेत्र हे कार्यक्षेत्र म्हणून निवडण्याचा प्रेरणा आम्ही ज्या व्यक्तींच्यापासून घेतली त्यापैकी एक डॉक्टर बाबा आढाव. आम्ही त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन या भागात आमच्या परीनं जे थोडंसं काम उभा केलं आहे, बाबा आढावांच्या पिढीनं ज्यांच्यापासून प्रेरणा घेतली त्यापैकी एक व्यक्तिमत्व म्हणजे कर्मवीर शिंदे, आणि आम्ही ज्यांच्यापासून प्रेरणा घेतली त्यापैकी एक व्यक्तिमत्व म्हणजे बाबा आढाव. कर्मवीरांच्या नावानं चालू असलेल्या, कार्यरत असलेल्या या शिक्षण संस्थेचा पारितोषिक किंवा गौरव पुरस्कार पहिल्यांदा बाबा आढावांना देण्याचं सद्भाग्य आम्हाला लाभतंय, हे आमच्या दृष्टीनं खरोखरच आयुष्यातलं एक समाधानकारक काम आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पुरस्कार आणि पुरस्काराची रक्कम ज्यावेळी आम्ही बाबांना सांगितली तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुमच्या महाविद्यालयामध्ये ज्या मुली आहेत आणि त्यांच्या आई विधवा आहेत, त्या विधवांच्या मुलींच्यासाठी जी रक्कम मला तुम्ही देणार आहात ती भागिले करून त्यांना द्यावी अशा पद्धतीची सूचना देखील बाबांनी दिली. बाबांचं एकंदर सगळं हे पाहता आम्ही भारावून गेलो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून आपणास आम्हाला असं सांगायचं आहे की आपण बाबा आढाव साहेबांना भेटावं आणि त्यांच्याकडून या चळवळीतली एक ऊर्जा आणि प्रेरणा आपण घेऊन समृद्ध व्हावं.